सावंतवाडी राजवाडा इथं युवराज लखमराजे भोसले यांच्या संकल्पनेतून दशावतार महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या शुभारंभ प्रसंगी राज्याचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार आले होते. यावेळी दशावतार नाट्य मंडळाचा मी पुन्हा येईन या नाट्यप्रयोगाचा मथळा असलेलं पोस्टर अन समोर बसून प्रयोग बघणारे मंत्री शेलार यामुळे उपस्थितांना एक चर्चेचा विषय मिळाला.
माता चामुंडेश्वरीच्या प्रतिमेवर केला होतो. त्यालाच माझे देवता
करत नाही.
नाटाचा भाव अगं मेला ना माझ्या रक्ताचा पाऊस पडेल ग. अगं मेला ना माझ्या रक्ताचा पाऊस पडेल ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.